दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहरात सुरू असलेल्या ऑपरेशन शक्ती अंतर्गत गुन्हे शाखा सामाजिक सुरक्षा विभागाचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस ठाणे एम I D C हद्दीत राजेंद्रनगर लेआउट मेट्रो स्टेशनजवळ ओयो अर्बन रिट्रीट ये रेड कार्यवाही केली असता आरोपी जयश्री संतोष सोळंकी, राहणार भातकुली, अमरावती, सलमान उर्फ रोशन राजेश डोंगरे, राहणार अंबाझरी, नागपूर व अक्षय रोशन रामटेके, राहणार कपिलनगर, नागपूर, पाहिजे आरोपी रजत राजेश डोंगरे यांच्यासह संगनमताने स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता ग्राहकांना देहव्यापाराकरिता जागा उपलब्ध करून पीडित मुलींकडून देहव्यवसाय करवून घेताना समक्ष मिळून आले. आरोपीच्या ताब्यातून दोन पीडित मुलींची सुटका करण्यात आली असून व आरोपींच्या ताब्यातून रोख रक्कम दोन हजार पाचशे रुपये, एक डी व्ही आर, वेगवेगळ्या कंपनीचे तीन मोबाईल फोन, होंडा एमेज गाडी क्रमांक एम एच चाळीस जी बी शून्य चार एकोणवीस व इतर साहित्य असा एकूण सहा लाख तेहतीस हजार दहा रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे एम I D C येथे देहव्यापार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा नोंदवून आरोपीस मुद्देमालासह पुढील कार्यवाहीकरिता एम I D C पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.